श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या घरात कितीही पैसा येत असला तरी जर बेडरूममध्ये वास्तुदोष असेल तर तो पैसा टिकत नाही, नातेसंबंध टिकत नाहीत आणि मनशांतीही हरवते. आज आपण अशा वीस खास वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत ज्या फक्त तुमच्या शयनकक्षात नाही तर तुमचं नशीब बदलू शकतात. होय मित्रांनो, स्वामी समर्थांनी सांगितलं आहे, घरातील व्यवस्था जर योग्य असेल तर देवाची कृपा तेवढीच जलद प्राप्त होते. त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नीट ऐका, कारण यातला प्रत्येक उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो. चला तर मग सुरुवात करूया बेडरूममधील वास्तुशास्त्राच्या वीस प्रभावी उपायाची. एक, बेडरूमच्या दिशेने योग्य निवड. बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेला असावी. ही दिशा स्थैर्य, समाधान आणि नात्यातील स्थिरतेसाठी अनुकूल मानली जाते. ईशान्य कोपरा किंवा उत्तर दिशेला बेडरूम टाळा. दोन, पाय उत्तरेकडे ठेवून झोपणं टाळा. पाय उत्तर दिशेला ठेवून झोपल्यास शरीरातील ऊर्जा उलटी वाहू लागते. त्यामुळे मानसिक असंतुलन, स्वप्नदोष आणि चिंता निर्माण होतात. शक्यतो डोके दक्षिणेकडे आणि पाय उत्तरेकडे असं झोपणं टाळावं. आरसा बेडसमोर ठेवू नका. बेडवर झोपलेले प्रतिबिंब आरशात दिसल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते, मानसिक अशांतता आणि भीती वाटू शकते. जर आरसा असेल तर रात्री झोपताना त्यावर एक कापड झाका. चार, बेडखालचा भाग रिकामा ठेवा. बेडखालची जागा सामानाने भरलेली असल्यास ऊर्जा अडकते. तिथे अनावश्यक वस्तू ठेवण्यास झोप न लागणे, थकवा जाणवणे हे त्रास संभवतात. शक्यतो क्लीन बेड वापरावा. पाच, फुलांची चित्रे किंवा प्रेमदर्शक चित्र वापरा. बेडरूममध्ये शांतता व प्रेम वाढवण्यासाठी दोघांची जवळीक दाखवणारी चित्रे लावा. लाल, गुलाबी किंवा पांढऱ्या फुलांची चित्रे शुभ मानली जातात. सहा, तुटलेल्या वस्तू त्वरित काढा. फुटलेले आरसे काय पण कुठलेही मोडकी फर्निचर, दिवा, घड्याळ, शोपीस इत्यादी बेडरूममध्ये ठेवू नयेत. त्यातून दरिद्रता आणि दाम्पत्य तणाव निर्माण होतो. सात, पाणी संबंधित वस्तू टाळा. बेडरूममध्ये पाण्याचे फोटो, ॲक्वेरियम, फाउंटन, पाण्याचे शोपीस ठेवल्यास अश्रू, दुःख आणि त्यातील तणाव वाढतो. हे वस्तू ड्रॉइंग रूममध्ये ठेवा. आठ, देवघर बेडरूममध्ये ठेवू नका. देवघर किंवा देवाची चित्रे बेडरूममध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. देवघराचा तोंड बेडकणे असणं विशेषतः टाळा. शक्यतो देवघर पूर्व किंवा उत्तर दिशेला हवं.
नऊ. सही रंगसंगती ठेवा. गडद काळसर लाल रंग टाळा. बेडरूममध्ये आकाशी, हलकासा गुलाबी, फिकट हिरवा किंवा पांढरा रंग वापरावा. हे रंग शांतता आणि प्रेम वाढवतात. दहा. सतत बंद असलेले घड्याळ टाळा. बेडरूममध्ये बंद पडलेले किंवा थांबलेले घड्याळ ठेवू नये. त्यातून आयुष्यात प्रगती थांबते, वेळेचं अपयश येतं. बंद घड्याळ असेल तर दुरुस्त करा किंवा बाहेर काढा. अकरा. शयनकक्षात बूट चप्पल नको. बेडरूममध्ये बूट चप्पल ठेवू नये. त्यातून घरात वादविवाद आणि रोगांचे वातावरण तयार होते. पायातील वस्त्र शयनकक्षात ठेवणं अत्यंत अशुभ. बारा. उजव्या बाजूस उजेड असावा. बेडच्या उजव्या बाजूस खिडकी असावी, जेणेकरून सकाळचा सूर्यप्रकाश येतो. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि मानसिक प्रसन्नता वाढते. तेरा. बेडरूममध्ये पवित्र गंध वापरावा. धूप, कपूर किंवा अत्तर याचा वापर बेडरूममध्ये करावा. यामुळे वातावरणात शुद्धीकरण होते आणि नकारात्मकता दूर होते. चौदा. पती पत्नींची एकत्रित छायाचित्रे ठेवा. फक्त दोघांचं, पती पत्नींचं एकत्र छायाचित्र बेडरूममध्ये ठेवावं. यामुळे बंध अधिक दृढ होतात. एकत्र आनंदी चेहरा असलेली फ्रेम ठेवावी. पंधरा. टी व्ही किंवा लॅपटॉप दूर ठेवावा. बेडरूममध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तू शक्यतो टाळाव्यात. त्या निद्रानाश, मेंदूवर ताण आणि नात्यात संवादाचा अभाव निर्माण करतात. चौदा सोळा. फेंगशुईचा क्रिस्टल बॉल किंवा प्रेम जोडी ठेवा. बेडरूममध्ये फेंगशुई प्रमाणे गुलाबी क्रिस्टल बॉल किंवा प्रेमदर्शक दोन हंस, दोन बदकांचा शोपीस ठेवल्यास प्रेमात सामंजस्य वाढते. सतरा. मोठा बेड एकसंध असावा. दोन बेड जोडून बनवलेले मोठा बेड वापरू नये. त्यामुळे दोघांमध्ये विभाजनाची भावना निर्माण होते. एकसंध गादी आणि बेड नात्यात सलोखा राखतो. अठरा. तुटलेली किंवा न वाजणारी झुंबर काढा. तुटलेली किंवा कायम बंद असलेली झुंबर, दिवे अंधाराचे प्रतीक बनतात. त्यामुळे मानसिक अंधकार आणि उदासी येते. एकोणीस. दररोज गोधडी, चादर स्वच्छ ठेवा. शयनकक्षात वापरण्यात येणाऱ्या चादरी, उशा, गोधड्या यांचा रंग शुभ ठेवावा आणि त्या दररोज स्वच्छ ठेवाव्यात. घाण वास याने दैवी ऊर्जा लुप्त होते. वीस. प्रवेशद्वाराजवळ आरतीची घंटी ठेवावी. बेडरूमच्या बाहेर किंवा दाराजवळ एक छोटीशी पितळी घंटा किंवा तांब्याची घंटी ठेवावी. दररोज सकाळी तिचा आवाज करून नकारात्मक ऊर्जा ऊर्जा दूर करावी. श्री स्वामी समर्थ.